नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज आपण पेढे बनवूया. इतकी सोपी रेसिपी आहे की तुम्ही लगेच तयारीला लागाल. एक वाटी मैदा घ्या, एक वाटी डाळीचं पीठ घ्या, बेसन पीठ घरातीलच घ्यायचे, काही विकत आणायचं नाही. तर दोन्ही मिक्स करून घ्या आणि नॉनस्टिक कढईमध्ये, म्हणजे जेणेकरून ज्याला पीठ जास्त जळलं जाणार नाही अशी कढई घ्या आणि ते भाजून घ्या. अगोदर दोन मिनिट मस्तपैकी भाजून घ्या, नंतर त्यामध्ये तूप टाका. इथे तूप आपल्याला फक्त पाव वाटी वापरायचं आहे, अति वापरायचं नाही, कारण याची प्रोसेस अशी आहे का त्याला तेल किंवा तूप आपोआप उतरेल, तुम्ही बघालच आता. तर हे बघा अशा पद्धतीने तर थोडं थोडं टाकून भाजून घेणार आहे. आता कलर बदलोस तर थोडंसं भाजून घेते, एक दोनच मिनिट फक्त. हे बघा छान बदललं आणि थोडंसं आता तूप टाकलं, बस. आता तूप टाकायचं नाही आपल्याला, बस इतकीच प्रोसेस तुपाची. तर आणखीनही भाजून घ्या दोन मिनिट. अशा दोन दोन मिनिटाच्या अंतरावर मी दोन वेळेस तूप टाकलं आणि व्यवस्थित भाजून घेतलं. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. खोबऱ्याचा किस टाकल्यामुळे काय होतं, तो भाजलाही जातो आणि असं म्हणतात ना गणपतीच्या नैवेद्यात खोबरं पाहिजेच, म्हणून मी टाकत आहे आणि त्याची टेस्टही छान उतरते. आणि नंतरून काय होतं, त्या खोबऱ्याचंसुद्धा तेल उतरतं, त्यामुळे अतिशय मधुर अतिशय रुचकर असे हे पेढे होतात. नक्की एकदा बनवून बघा. तर हे बघा, तेही दोन मिनिट मस्त कमी गॅसवर भाजून घेतलं शांतरीतीने. तुम्हीही असंच भाजून घ्या, घाई करू नका, जाळू नका आणि व्यवस्थित आपले पेढे होतील. आता ताटामध्ये ते काढून घ्यायचं, व्यवस्थित पसरून घ्यायचं. नंतर त्यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकायची. तर इथे मी पिठी साखर एक वाटीला थोडी कमी टाकली, पण तुम्ही एक पूर्ण टाकली तरी चालेल. आमच्याकडे गोड कमी खातात म्हणून, म्हणजे गोड भरपूर खातात पण चवेला गोड कमी असतं <laughs> असं म्हणावं लागेल मला की. आणि आता त्यात जायफळ आणि वेलची पावडरही टाका, जेणेकरून पेढ्याला जायफळ तर पाहिजेच ना, टेस्टमध्ये खूपच फरक पडतो. तर दोन्ही मिक्स करा आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये एक पंधरा सेकंद फक्त फिरवून घ्या आणि मग बघा टेक्चर कसं होतं पिठाचं, एकदम छान असं बरं का. नक्की अशा पद्धतीने बनवून बघा, कारण ते खोबरं पण त्यात दळलं जातं, त्याचाही कस उतरतो आणि त्याचंही तेल उतरतं. तर नक्की एकदा बनवा, खूप छान असे हे पेढे झाले. आता सर्व काही मिक्स केलं आणि त्यामध्ये थोडी मी मिल्क पावडर टाकली, कारण मला आवश्यकता वाटली, कारण त्याला खूप तूप उतरलं नंतरून. आणि मग त्या मिल्क पावडरमुळे चव तर येतेच, पण मग पेढे पण वळले जातात. जसं जसं थंड होईल तसं तसं ते आकार घेतात. तर अशा पद्धतीने छान आता आपण पेढे बनवून घेऊ. नंतर त्या मला त्यावर तुम्हाला काय काजू, बदाम, पिस्ता, केशर लावायचं ते लावू शकता. आणि जसे थंड होईल तसे ते सेट होतील. नक्की एकदा अशा पद्धतीने पेढा बनवून बघा. अगदी साध्या सोपी पद्धत दाखवली आहे. कालची मोदक रेसिपी बघितली का, ती पण खूप छान आहे. तळणीचे मोदक आहे पण कलरफुल आहे, खूप सर्वांना आवडले, तुम्हालाही नक्की आवडतील. तेव्हा मैत्रिणींनो, रोज डेली बारा वाजेपर्यंत मी एक दोन तीन मिनटाचे व्हिडिओ असतात, अगदी खूप मोठे माझे व्हिडिओ नसतात. नक्की बघत जा. रेसिपी आवडल्या तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक अँड फॉलो करा. बाय. बघा किती छान झाले.